नमस्कार, मी विजया. संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज बातमी आहे आनंदाची, कारण काल रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटांनी संवाद लाईव्ह टीव्हीने एक लाख सबस्क्रायबरचे उद्दिष्ट पूर्ण केलंय आणि एक कोटी अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार चारशे बेचाळीस व्ह्यूजचा यशस्वी टप्पाही पूर्ण केला. याचा आम्हाला मनापासून सार्थ अभिमान आहे. आजपर्यंत आम्ही जे आहे ते वास्तव समाजासमोर ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, यालाही आपण भरभरून प्रतिसाद दिला. खरं तर आपलं प्रेम, प्रोत्साहन आणि आशीर्वादाच्या बळावरच हे शक्य होऊ शकलं. आपण संवादवर भरभरून प्रेम केलं, विश्वास ठेवलात, म्हणूनच अल्पावधीतच संवादला मोठं यश मिळू शकलं. आपण दाखवलेल्या या विश्वासाबद्दल आम्ही आपले शतशः ऋणी आहोत. आता वळूयात आजच्या बातमीकडे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील शिवसेना भाजपशी बंड पुकारत माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी आपला उमेदवारी अर्ज शेवटच्या क्षणी दाखल केला. नेमकं यामागं राजकीय गणिते काय आहेत आणि माजी खासदार कोणकोणत्या मुद्द्यांना घेऊन निवडणूक लढवू इच्छित आहेत, पाहूयात.
राज्यस्तरावर असेल किंवा जिल्ह्याच्या स्तरावर असेल, हे काम करण्याचा नेकीनं प्रशासनाचा जो अनुभव आहे, या मतदारसंघामध्ये मी तसा जन्मानं कर्मानं इथलाच आहे. जन्म माझा अकोले तालुक्याचा आहे, कर्मानं मी इथेच राहुरीला व्हिडिओ होतो, याच संगमनेरला व्हिडिओ होतो, याच मतदारसंघातील नेवासा तालुक्याला व्हिडिओ होतो, जिल्हा परिषदला डेप्युटी सी ओ होतो आणि साईबाबा संस्थांचा मुख्य कार्यकारी अधिकारी होतो. आणि मला लहानपणापासून सर्व आम मतदारांनी पाहिलेलं आहे, मी कोण काय कसा याची ओळख पूर्णपणे आहे. आणि त्यामुळं जनतेमध्ये एक मात्र मी ज्या वेळेला मला बाजूला केलं गेलं दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांच्या लाटेमध्ये, आणि ती सल जनतेच्या मनामध्ये आजही रुतलेली आहे आणि त्या सलीचाही देखील परिणाम आहे, त्या विचारांचा चिंतेचा देखील परिणाम आहे आजचा फॉर्म भरण्यामध्ये. आणि तो फॉर्म जनतेच्या आवाजातून, जनतेच्या प्रेरणेतून मी या ठिकाणी भरलेला आहे. ते मला काही अजून अद्याप अध्याय आलेला नाही. जनतेच्या बाजूने माझी भूमिका असणार आहे, जनता सांगेल त्याचप्रमाणे माझी कृती राहील. यावेळेला कोण मदत करतं, काय करतं, मतदार काय दिशा घेतात, हे येणारा कालखंड जो आहे या पंधरा वीस दिवसाचा, त्यामध्ये चित्र फारच स्पष्ट होईल, ते आपल्याला दिसेलच.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.